असं साजूक तूप सोडायचं आणि हा सोनेरी कडबू करायचा गट्टम.
नमस्कार, आज मी तुम्हाला नागपंचमीसाठी पुरणाचे कडबू कसे करायचे ते दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे मी.
आई, या हरभऱ्याच्या डाळीचं वजन ऐंशी ग्रॅम आहे. हा, मी वजन केलं होतं.
हो हो, तसेही मला डाळ धुवून दे एवढी.
हा देते. हा आई, आता ही मी डाळ तुला धुवून दिली आहे. ही दोन पाण्यातनं स्वच्छ धुतली आहे
एक वाटी डाळ आहे ना, तर दोन वाट्या पाणी घालायचं, डबल घालायचं त्याच्यात.
आणि ही एकदम मऊ शिजवून घ्यायची.
अगदी चिमूटभर हळद घालायची.
हळदीने रंग छान येतो. मी पुरणाच्या पोळ्यांमध्ये सुद्धा म्हणजे पुरणामध्ये सुद्धा थोडीशी हळद घालते, तर काहींना वाटतं की हळदीचा वास लागतो पुरणाला. म्हणजे
नाही, पण तसं नाही होत, हळदीचा वेगळा वास नाहीये. आता ही डाळ कुकरमध्ये चांगली मऊ शिजून घ्यायची.
हम्म, एक तीन चार शिट्ट्या दिल्या की मऊ होईल ना.
हा, तीन चार शिट्ट्या द्यायच्या.
हा, आणि मग एक दहा मिनिटं बारीक करून ठेवूयात गॅस की मस्त शिजते. तर मी कुकरमध्ये पाणी घातलंय.
आता कणकेत घालायला तेल गरम करून घेते आणि मग कणिक भिजवते.
हा, किती तेल घेणार आहेस आई?
तीन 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 वाट तीन वाट चमचे तेल घालायचं.
तीन टेबलस्पून तेल घेते हा आई गरम करायला. हे आपलं कडबूचं कव्हर असेल. हा,
हो हो,
दोन तीन.
तेल मला गरम करून दे.
हा देते.
आता तेल गरम होत आहे तोवर मी कणिक किती घ्यायची ते दाखवते.
हा, दोन वाट्या मिळून एकशे तीस ग्रॅम कणिक आहे बरं का. आणि कुठलेच जिन्नस अगदी काठोकाठ वाटी भरून घेतले नाहीयेत.
आता दोन वाट्या कणिक घातली आहे आणि पाव वाटी रवा.
म्हणजे रवा आणि कणिक मिळून त्याचं वजन साधारण डाळीच्या दुप्पट आहे. आणि बारीक रवा घेतलाय बरं का, जाड रवा नाही घेतलाय.
आता पाव चमचा अगदी मीठ घालायचं चिमटभर, कारण गोडाच्या पदार्थात मीठ घातलेलं चांगलं लागतं.
हा, आता तेल चांगलं कडकडीत तापले आई, घालू का?
हां, घाल त्या कणकेत. आता तेल गरम असतं ना, एकदम हात घालू नका त्याच्यात, चमच्याने ढवळा आधी. आता थोडं थोडं पाणी घालत कणिक घट्ट भिजवायची.
हा,
नंतर जास्त नाही पाणी, एवढं एवढं
नाही एवढं नको घालू ना, लागेल तेवढं घाल.
नाही एवढंच.
रवा फुगेल ना आणि त्यातला आई.
हो, रवा फुगेल, रवा फुगेल फुगेल ना थोडा.
येते का घट्ट भिजवता का मी मी भिजवू?
थोडं तेल दे हाताला लावायला.
आई, मला वाटलं होतं तू घट्ट कणिक भिजवू नाही शकणार, पण भिजवलीस की छान घट्ट कणिक एकदम.
हो बस. कणिक मळण्या एवढा जोर आहे माझ्या हातात.
हो आहे खरं.
हा, आता चांगलं मळलं गेलं ते झाकून ठेवायचं दहा पंधरा मिनिटं, म्हणजे ते रवा फुलेल त्यातला.
आणि आता हरभऱ्याची डाळ शिजली आहे का ते बघूयात. चांगली शिजली आहे डाळ. आणि आता चाळणीत घालून डाळीतलं पाणी काढून घेते. फारसं पाणी नाहीच आहे डाळीमध्ये तसं पण. रेसिपी करताना बाहेर पाऊस कोसळत होता. एडिटिंग करून पण पावसाच्या पाण्याचा आवाज काही क्लिप्समधनं गेला नाहीये, त्याबद्दल क्षमस्व. थोड्याशा तुपावर हे दोन टेबलस्पून किसलेलं खोबरं, सुकं खोबरं हं, हलकं परतते. आणि एक टीस्पून खसखस घेतली ती पण परतायची आहे. खसखशीमुळे ना पुरण एकदम खमंग बनतं. खोबरं हलकं असं सोनेरी झालं की घालायची हरभऱ्याची डाळ आणि घालते एक वाटी गूळ. वजनाने हा शंभर ग्रॅम आहे. वाटीच्या मापाने गूळ जरी एक वाटीच भरला असेल तरी लक्षात घ्या की गूळ हा जड असतो, वजनी मापाने थोडासा जास्त भरतो. अगदी चिमूटभरच मीठ घालतीये. आणि परतता परतता अशी डावानी किंवा मॅशरनी अशा प्रकारे डाळ घोटायची आहे. हे बघा, अशी घोटत घोटत परतली की छान मऊ होते डाळ. मिक्सरला लावायची गरजच नाही राहत, मस्त एकजीव होते. छान मऊ शिजले बघा ही डाळ. डाळ घट्ट झाली की गॅस बंद करून त्यात घालायची आहे अर्धा चमचा जायफळ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि हा एक खास पदार्थ घालतीये तो म्हणजे बदामाची पूड. दहा बारा बदामाचीच पावडर आहे ही. बदामाचे काप नाही घातलेत पुरणामध्ये, कारण ते जर का कडबूच्या पारीला लागले तर पारी नक्की फाटणार. माझ्या घरी पदार्थ ड्रायफ्रुट्स असले की सगळे एकदम खुश. ह्यात बेदाणे पण सुंदर लागतात बरं का. तर असं पुरण करून झालंय आणि तोवर आता कणिक पण छान भिजली असेल. लाट्या शक्यतोवर पिठावर न लाटता तेलावर लाटा. जर का पीठ लावलं ना तर कडबू तळताना पीठ तेलात उतरतं आणि मग तेल जळतं. तेलावर लाटून घेतलं की तळणीचं तेल चांगलं राहतं. कणकेच्या छोट्या लाट्या करून एकसारख्या पुऱ्या लाटू शकतो किंवा मोठी पोळी लाटून अशा प्रकारे डब्याच्या झाकणाने पुऱ्या कापू शकतो, म्हणजे कडबू एकसारख्या आकाराचे होतील. ही जी कडेची कणिक आहे ना त्याची परत पोळी लाटायची. हे बघा, इतपत जाड पुरी आहे, फार पातळ लाटू नका आणि खूप जाड पण नको. अशा प्रकारे सगळ्या कणकेच्या पुऱ्या लाटून घेते.
सगळ्या पुऱ्या तयार आहेत आणि आता याच्यामध्ये पुरण भरायला घेतो.
आता मी भरते कडबू.
हां ठीक आहे ठीक आहे. इतक्या वेळ नुसतं बसून आई कंटाळली आहे आणि आता कडबू भरायला एकदम सज्ज झाली आहे, नाही का गं आई?
हो ना, नुसतं बसून बसून मला कंटाळा आला.
हा आई, तुला गंमत माहितीये का? तुम्हाला कदाचित माहित नसेल पण नळ राजा हा उत्तम स्वयंपाकी होता आणि आपण जसं आता केशर, वेलदोडा, जायफळ पदार्थांमध्ये घालतो तसं नळराजा त्याचे पदार्थ सुवासिक करण्यासाठी ॲक्च्युली फुलं वापरायचा.
हो का?
हो ना, बघ किती छान ना, म्हणजे त्या काळामध्ये फुलांचा वापर व्हायचा इसेन्स म्हणून.
पुरण भरल्यानंतर कडा चांगले दाबून घ्या.
हा, म्हणजे तेलामध्ये सोडल्यावर ते उघडणार नाही आणि पुरण बाहेर आणि तेल आत असं नको व्हायला, नाही का?
आता मी हे सगळे कडबू अशा तऱ्हेने करून घेते.
भरलेले कडबू ओल्या कपड्याखाली झाकून ठेवा, कोरडे नका होऊ देऊ.
लाटलेल्या पुऱ्यांचे सगळे कडबू झाले.
येस, फर्स्ट क्लास आई, मस्त झाले.
आता हे सगळं कातलेलं आहे ना, आता त्याचे दोन कडबू करते मी. अशा प्रकारे सगळे कडबू वळून झालेले आहेत.
तू बस आता, मी तळते.
हो चालेल, आता तळ तू.
वाह, तेल मस्त तापलंय. कडबू सोडते तेलामध्ये आता. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला होता पण नंतर मध्यम करणार आहे बरं का. कडबूच्या बाजूचे बुडबुडे जाईपर्यंत झारा लावायचा नाही खरं तर कडबूला, पण हे चिकटले नाही येत ना एकमेकांना एवढंच बघते. नाही, मोकळे मोकळेच आहेत. हो, नाहीतर चिकटून फाटायचे. गॅस आता मध्यम केलाय. दोन्ही बाजूनी असे खरपूस तळले गेले, सोनेरी झाले की काढून घ्यायचे तेलातनं. अशा प्रकारे सगळे कडबू तळून घेते. वाह, झकास, काय सुंदर रंग दिसतोय, एकदम सोनेरी. एक तोडून दाखवते. बघा, तोडताना कव्हरमध्ये कुठेही चिवटपणा किंवा मऊपणा नाहीये. एकदम खुसखुशीत झालंय कव्हर. असं साजूक तूप सोडायचं आणि हा सोनेरी कडबू करायचा गट्टम. हम्म, एक्सलंट, मस्त झालेत कडबू. कव्हर एकदम खुसखुशीत झालंय. पुरणामध्ये बदामाची पावडर आणि खोबरं खसखस घातलंय, त्यामुळे खूप टेस्टी झालंय. हे बघा, हाताला पण अजिबातच तेल नाही लागलंय.
प्लेटला पण जरा सुद्धा कुठेही ऑइल नाहीये. तुम्ही बघू शकाल एकदम कोरडी प्लेट आहे.
कडबू आम्ही केले, खुसखुशीत झाले चांगले. ते दिलेल्या प्रमाणात करून बघा, म्हणजे तुमचेही होते. ही रेसिपी कशी वाटते तुम्हाला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तुम्हाला रेसिपी तर तुम्ही लाईक करा आणि चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.